और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी मशीन्स, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीच सरकार आहे त्यामुळे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक विचाराच सरकार येणं हे अत्यंत गरजेचं आहे त्यासाठी या भागांमध्ये आगामी पालिका निवडणुकीच्या दृष्टीने प्रत्येक भागात जनसंपर्क कार्यालय व्हावीत असं मत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं कल्याणपूर्वेतील पिसवली येथे केडीएमसीचे माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं ते पत्रकारांशी बोलत होते यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील जगन्नाथ पाटील आमदार सुलभा गायकवाड निरंजन डावखरे माजी आमदार नरेंद्र पवार जिल्हाध्यक्ष नंदू परब नरेंद्र सूर्यवंशी महिला जिल्हाध्यक्ष चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक प्रभागात कार्यालय त्याप्रमाणे नवीन पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या प्रवेशाला सुरुवात झाली आहे प्रत्येक प्रभागात भारतीय जनता पार्टी जनसामान्यांपर्यंत पोहोचावी याकरिता हे कार्यालय महत्वाची आहे त्याच धर्तीवर माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या पिसवली प्रभागात आणखी एका कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय मोरेश्वर भोईर हे भाजपा पक्षाचे तळमळीचे कार्यकर्ते आहेत पक्ष संघटना मजबूत कशी होईल याचा फायदा नागरिकांना कसा होईल या हेतूने ते काम करत असतात पक्षाने त्यांची दखल घेऊन त्यांना उपमहापौर पद दिलं त्या पदाला त्यांनी न्याय देखील दिला तर नागरिकांच्या मदतीसाठी प्रत्येक प्रभागात भाजपाचे जनसंपर्क कार्यालय असणं आवश्यक असल्याचं नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचं म्हणणं असून त्याप्रमाणे हे कार्यालय सुरू झालं असून या ठिकाणी नागरिकांना न्याय मिळेल असा विश्वास माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केला मोरेश्वर भोईर हा भारतीय जनता पक्षाचा अतिशय तळमळीचा कार्यकर्ता आहे सतत पक्ष संघटना मजबूत कशी होईल आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातून जनतेची सेवा त्यांच्या हातून कशी घडेल हा सतत ध्यास मनामध्ये ठेवून काम करणारा हा कार्यकर्ता आणि म्हणून पक्षाने त्याची दखल घेऊन जेव्हा संधी मिळाली तेव्हा पक्षाने त्यांना उपमहापौर पदी दिलं त्यांना पद मिळाल्यानंतर त्या पदाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं त्या पदाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा त्यांनी केली आज या ठिकाणी कार्यालयाचं जे उद्घाटन झालेलं आहे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह होते अमितभाई भाई शाहचं म्हणणं आणि मोदीजींचं म्हणणं असंच असायचं की लोकांच्या संपर्कासाठी तुमचं जनसंपर्क कार्यालय असणं गरजेचं आहे कोणाला अडचण आली तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आमच्या मदतीसाठी उघडलेलं आहे अशा प्रकारचा एक विश्वास सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण करण्याच्यासाठी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या क्षेत्रात ज्या ज्या स्तरावर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करतात त्या स्तरावर कार्यालय असणं हे गरजेचं आहे अशा प्रकारचा संदेश देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि तेव्हाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आताचे गृहमंत्री अमित भाई शाह यांनी दिला होता आणि त्याच्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी आपली कार्यालय उघडतात आज या ठिकाणच्या जनतेला निश्चितपणाने एक विश्वास वाटत असेल हे आम्हाला एक हक्काचं ठिकाण आमच्या समस्या सोडवण्यासाठी मोरेश्वर भोईर यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचं कार्यालय उघडलेलं आहे त्याच्यामुळे हक्काचं ठिकाण आम्हाला निर्माण झालेलं आहे हा विश्वास जनतेच्या मनामध्ये निश्चित असेल तो त्यांचा सा विश्वास सार्थ करण्याचं सा काम मोरेश्वर भईरही आपल्या कामाच्या माध्यमातून निश्चित करते जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या आज पिसवली भागातील कार्यालयाच मोरेश्वर भोईल या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करतात त्या भागातील नागरिकांची दुसरं एक कार्यालय व्हावं अशी त्यांची सगळ्यांची मागणी होती आणि म्हणून आज दुसऱ्या कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालंय देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये माहितीच सरकार आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक विचाराचं सरकार हे येणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्या संपूर्ण भागांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होऊ घातल्यात त्यामुळे सर्व भागांमध्ये पार्टीची कार्यालय व्हावीत ही भावना आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदुजी परब यांची आहे आणि म्हणून आज एका कार्यालयाचं उद्घाटन केलं तर पिसवली प्रभागात भाजपाचं चांगलं कार्य असून या ठिकाणी कार्यालय नव्हतं मलंग रोड येथे असलेल्या कार्यालयात नागरिकांना यावं लागत होतं नागरिकांची अडचण लक्षात घेऊन पिसवली येथे कार्यालय सुरू केलंय भाजपाचे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा अंत्योदय विकास हा मूल मंत्र होता शेवटच्या घटका पर्यंत विकास पोहोचला पाहिजे तो प्रयत्न या कार्यालयाच्या माध्यमातून होणार आहे जनसंपर्क कार्यालय जनतेच्या सेवेचं कार्यालय होणार असल्याचं मोरेश्वर यांनी या भागामध्ये आमचं असलेले भारतीय जनता पार्टीच्या माद खरोखर खूप चांगलं कार्य आहे परंतु या भागात कार्यालय आमचं नव्हतं बऱ्याच वेळेला इथल्या लोकांना जनसंपर्कासाठी माझ्या पलीकडच्या मलंग रस्त्याच्या त्या कार्यालयात यावं लागायचं ही अडचण लक्षात घेऊन या भागात मी आज कार्यालय इथे उभारलं आज या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब जगन्नाथ पाटील साहेब त्यानंतर माझे आमदार नरेंद्र पवार साहेब निरंजनजी डावखरे साहेब ही जी काय सगळी मंडळी आली या सगळ्या मंडळींनी जे काय शुभेच्छा आशीर्वाद दिलेले निश्चित भारतीय जनता पार्टीचे पंडित दिनदलजी उपाध्याय यांचा जो मूळ मंत्र होता की अंत्योदय विकास म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचला पाहिजे तो प्रयत्न या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत आज सगळ्यांच्या ज्या शुभेच्छा प्राप्त झाल्या त्या शुभेच्छा सार्थकी ठरण्यासाठी हे निवड जनसंपर्क कार्यालय नसून हे खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेचं कार्यालय असणार आहे असा तो प्रयत्न या माध्यमातून असणार आहे या भागामध्ये मुळात भारतीय जनता पार्टीने गेलेल्या दहा वर्षामध्ये जे केलेलं कार्य आहे आणि या भागात असलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यामुळे निश्चितच हा जो पॅनल आहे जी झालेली रचना आहे हा भारतीय जनता पार्टीसाठी पूरक असलेला पॅनल आहे त्यामुळे मला विश्वास आहे या भागातला जो का पॅनल आहे अडवली गोलोली पिसवली अशी या पॅनलची रचना आहे हा फक्त विजय होणार नाहीये तर खूप चांगलं मताधिक्य या भागात घेणार आहे किंबो ना या पंचकृषीमध्ये खूप चांगलं मतदान या पॅनल मध्ये असेल एवढे निश्चित तसेच पिसवली आणि आसपासच्या प्रभागात भाजपचं चांगलं काम असल्यानं मोठा मताधिक्याने भाजपचा विजय होईल असा विश्वास भोईर यांनी व्यक्त केला कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा